देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, एकनाथ शिंदेंनी राजीनामा द्यावा, ही आमची मागणी आहे.
मालवण येथे ChhatrapatiShivaji महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या नंतर राज्यभरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. तर MahaVikasAghadi राजकारण करत असल्याचा आरोपच भारतीय जनता पार्टीने केला आहे. आज राज्यभरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
तिकडे महाराजांचं नाव घेतात आणि राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. आम्ही त्यांचा इकडे जाहीर निषेध करतो. आज इकडे सर्व शिवप्रेमी, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व युवा वर्ग आलेला आहे आणि MahaVikasAghadi आणि उबाठाचा आम्ही इकडे जाहीर निषेध करतो. ChhatrapatiShivaji महाराज की जय! भवानी जय! भवानी! अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
Chhatrapati Sambhajinagar शहरातील क्रांती चौक येथे महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू असता कार्यकर्त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोस्टर आणण्यात आले.
हे शिंदे सरकार भाजप सरकारच्या नाकर्तेपणे अपयश आहे, तरी सुद्धा हे शिंदे भाजप सरकार निर्लज्जपणे आमच्या इथे समोर आंदोलन करत आहे. त्यांना खरं तर लाजा वाटल्या पाहिजे. या महायुती सरकारचे सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. आम्ही इथं आज निषेध म्हणून आंदोलन करतोय. आमचं आराध्य दैवत असलेलं ChhatrapatiShivaji महाराजांचा पुतळा कोसळला आहे, परंतु हे शिंदे सरकार आणि BJPचे निर्लज्ज पदाधिकारी यांनी इथं आमच्या समोर आज आंदोलन केलं. परवा सुद्धा बदलापूरच्या घटनेमध्ये यांनी आमच्या समोर आणलं. ह्या शिंदे आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, एकनाथ शिंदेंनी राजीनामा द्यावा, ही आमची मागणी आहे.
तेवढ्यात पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली.
हे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे. या सरकारच्या राज्यामध्ये प्रचंड जनतेचा रोष आहे. हे निगरगट सरकार आहे, निर्दयी सरकार आहे. म्हणून या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्याकरता या ठिकाणी जोडे मारो आंदोलन आहे.
आंदोलन करताय तुम्ही सगळे, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे ShivSenaच्या गटावरती काय मागणी?
बिलकुल हे ना करता सरकार ते यांना सगळे साधू संत सुद्धा कदरलेले आहे. आज तुम्ही सांगा, ChhatrapatiShivaji महाराजांच्या पुतळ्याचा इथना अपमान केलेला आहे, हे सर्व त्यांना भोगावंच लागेल. येणाऱ्या काळामध्ये सरकार कोसळणार म्हणजे कोसळणारच.